आजीकडे आहे का काठी? काय मला आजी ह्यांचं हेच पटत नाही, त्यामुळे आता कसं बळ चालू आहे बघा ह्या वेळेस. हा अँगल असला पाहिजे. हे पाण्यामुळे पाणी जिरत, पावसाळ्यात काय होतं पाणी. आवाज कसला येतोय खतरनाक. मला टेंट आहे, आम्ही जस्ट ऑर्डर केलेला आहे आणि आलेला आहे. हरिश्चंद्रावर जायचंय.
ट्रिपचा व्हिडिओ आहे.
अरे उघड की, ट्रायल साठी आम्ही आतमध्ये माणूस ठेवलेला आहे आणि आरामात तिघ जण तर आरामात झोपते त्यात. रक्सॅक बॅग ऑर्डर करून पण आज आलेले आहे. साडेतीन वाजलेले तर आम्ही जस्ट बसलेलो आहोत ट्रेनमध्ये. जवळजवळ सहा वाजता पुण्याला जायला. गाडी थोडीशी लेट झालेली आहे. स्टेशनमधून बाहेर पडल्यानंतर क्वचितच लोकांना ही जागा माहीत नसेल, नाहीतर एकदम झंके पंके आहे सगळं. आणि कॅप वगैरे घ्यायचं जरा, गॉगल वगैरे, स्वस्तात स्वस्त फटाफट जायचं आहे. साडेसहा वाजलेले आहे, लेट झालेला आहे.
फारच उशीर झालेला.
हरिश्चंद्रगडाकडे जात असताना हे नारायणगाव आहे आणि नारायणगाव इथे मस्त वडापाव काय आहे सुन्या, कढीवडा, कढीवडा खाण्यासाठी आम्ही थांबलेलो आहोत. मस्तपैकी ऊन आलेला आहे. दहा वाजलेले आहेत, दहा. मस्त एन्जॉय करत जाऊया, रिलॅक्स मध्ये जाऊया.
हे प्रभू, हे प्रभू, असे करू नको ना रे.
स्टेटसला राहू दे रे. अरे मला सुद्धा स्टेटसला लावायला चांगला असा एक व्हिडिओ नाही.
अरे हे प्रभू, तसे करू नको रे प्रभू. हे प्रभू, हे हरिनाम.
जस्ट आम्ही इथं कुठे आलेलो, ओझरचा गणपती आहे इथे. आम्ही ओझरमध्ये आलेलो सध्या. आवाजच बसला यार माझा, सर्दी जाम झाली. बॅगा काय सुद्धा नाही, बॅगा घेऊन जायच्या, लांबनच पाया पडून यायचं आपल्या आपण.
हे प्रभू, आज जायचं.
कसलं मस्त आहे यार, एकदम झंकी पण.
हे प्रभू, हे जगन्नाथ.
गणपती माझ्यात काय साम्य वाटलं नाही मला गणपती पण जाड झालाय, पसरला मी पण पसरलाय. मस्त वाटतं पायांना असं चालताना दगडाचं. जस्ट आमचं दर्शन झालेलं आहे आणि जास्त गर्दी नसल्यामुळे फटाफट आमचं दर्शन झालेलं आहे. त्यामुळे आणि असं मस्तपैकी ऊन पडलेलं आहे, गुलाबी गुलाबी थंडी आहे. अजून सुद्धा अकरा वाजलेले आहेत आणि मस्त वातावरण आहे इथलं, जास्त गर्दी नाही काय. बाहेर आल्यानंतर असं समोरचं एक तळ आहे जिथं तुम्ही स्नान पण करू शकता, पण आमचा काय तसला प्लॅन नाही, आम्ही आंघोळ करून आलेलो आहोत. आणि किती घाण आहे यार. जस्ट आम्ही इथं लेण्याद्रीचे गणेश मंदिर आहे इथं इथं पोचलेलो आहोत आणि सकाळचे पावणे बारा वाजलेले आहेत. फटाफट आम्हाला जाऊन यायचं आहे, का तर आम्हाला हरिश्चंद्रावर जाण्यासाठी परत लेट होऊ नये. जस्ट चार पायऱ्या चालून आहे मी, दम भरायला लागला मास्तर लागलेले आहे. आणि असं सहारा घ्यायचा नाही म्हटलं तरी पण ऐ गं. वरनं मी बॅग बोकांडी घेतले. ते म्हणत होते तिथं ठेवा दुकानात, पण नाही, हरिश्चंद्रवर तर असं पण जायचंच घेऊन बॅग. म्हटलं तेवढीच प्रॅक्टिस. थोडं वेट वाढलंय माझं, वेळ लागला जरा, पण नॉनस्टॉप आलो. हे असे काय नजारा आहे भाई, वाव. बॅगमुळे झाले, नाही तर मी स्ट्रॉंगच आहे. डोंगरच कोरलाय. इकडे पण आहे, पहिले इकडे जाऊया. इकडून काय इकडून वाट आहे, ओके ठीक आहे, इधर से जाएंगे फिर. अरे वाह, पूर्ण चिल ब्रो चिल. कार्यकर्ता तरी झोपलेलाच आहे, विषय हार्ड. ओके, इथं बसून छान वाटतं ॲक्च्युली. इथं पण काय तर आहे छोटे छोटे गणपती is there Nagoba. अरे भैया सो जाणे कुठं कोण सुद्धा नाही. मोरया मोरया. माणसं इथं ध्यानस्थ बसतात, बघू शकताय तेवढी शांतता. पूर्णच कोरलोय, विषयच नाही, सगळेच बाहेर. आमची गँग तिकडे बसलेली आहे. गर्दी. मी इकडेच बसतो जरा, थोडीशी शांतता घेतो आणि मग निघूया. स्पेस पण केलेला आहे त्यांनी. नाही तिथून पण ॲक्च्युली वाट आहे आणि इथून रम्य नजारा दिसतोय. आमचे शूज चपला इथंच जातो चोरीला, काय सांगायचं, खूप अवघड आहे. काय माझं मनच उडालं यार ब्लॉगिंगवरचं करायचं. बऱ्याच दिवसानंतर करत आहे, अजून त्यातनं चरबी वाढलेली आहे. इथे एक आहे मंदिर. अरे भैया हे पाण्यामुळं पाणी जिरत, पावसाळ्यात काय होतं, पाणी ते क्षय करते, अपक्षय काय ते आहे ते
याच्यात पाणी झिरपत नाही.
झिरपत नाही म्हणजे ते जे हे काढलेत कलाकृती ते हे होतंय, तर कधीच आहे, त्यामुळं ते अपक्षय होतंय, त्याचं झीज होते त्याची पाण्याने, हिरोजन काय म्हणतात त्याला. असं पण घेऊन जायला येते, पण याची सवारी हजार रुपये आहे. मस्त मजा आ गया. पुढे जाण्याच्या अगोदर आम्ही पिणार आहोत ऊसाचा रस, त्यासाठी आम्ही इथे थांबलेलो आहोत. डिहायड्रेशन जाणवतंय, उन्हाचा तडाखा आहे, थंडी असं शा सावलीत आलं की थंडी वाजते, उन्हात गेले की ऊन लागते. माळशेज घाटाच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आमची वाट जराशी चुकलेली आहे, त्यामुळं आम्हाला हा रम्य नजारा आम्हाला पाहायला मिळालेला आहे. आणि सांगायचं म्हणजे माझी कॅब पण पडली कुठे. बाय the way आम्ही गडाच्या पायथ्याशी आलेलो आहोत. आमच्या बाईक्स तिथं पार्क केलेल्या आहेत आणि आम्ही ट्रेकिंगला सुरुवात केलेली आहे. आणि माझी टोपीच पडली, आता असंच जावं लागेल काय. वरती जाण्यासाठी तीन ते चार तासांचा ट्रेक आहे. या शेळ्या आहेत ना, शेळीवाल्या काकांनी पाठीमागच्या काकांनी सांगितलेलं आहे. इथंच दम भरायला आला माझं तर वजन कमी करावं लागतंय, पर्याय नाही. आता टोपी तर गेली, त्यामुळे मी असं नॅपकिन टाक. तरी झाडे आहे, झाडे आहे बऱ्यापैकी, पण तरी पण एकदम उन्हाचा असा सपका येतोय, त्यामुळं असं नॅपकिन वरती टाकलेलं आहे. फक्त वीस मिनटं झाली आणि आम्ही ब्रेक घेतला. आम्ही थांबू शकलो नाही स्वतःला, थोडंसं दोन घोट पाण्याचे पिलो. हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब. काय मोटिवेशन घ्यावं लाग घ्यायची वेळ आली. काट्या घेतल्या त्या काय लाखानो ती बघा, आजी आजी आजीकडे बघ, आजीकडे आजीकडे आहे का काठी? काय मला आजी ह्यांचं हेच पटत नाही, त्यामुळे आता कसं बळ चालू आहे बघा ह्या वेळेस.
आजी दिवसातून चार वेळा जाऊन
ही बघा, ही म्हातार, ही आजोबा बघा, ओ आजोबा, बत्तीस वयाचे आजोबा. बरं चला असो, चला फास्ट जाऊया.
बाय the मस्त ट्रेक आहे. मी अप्पर पण काढून ठेवलेला आहे. खूपच आतमध्ये शिजून निघायची वेळ आली, त्यामुळं थंड आहे वातावरण. एक यशस्वीरित्या एक टप्पा पूर्ण केलेला आहे. अजून वरती एवढा आहे. ओके, नंतर भेटूया. आजकाल शॉर्ट व्हिडिओचा जमाना आहे, रील्सचा जमाना आहे, त्यामुळे आपली पोरं तिथे थांबलेले आहेत रील्सचे व्हिडिओ. माझा काही इंटरेस्टच नाही यार आजकाल व्हिडिओ बनवण्यात, काय भानगड काय माहीत नाही, बट ठीक आहे. साडेतीन वाजलेले आहेत आणि आम्ही एका ठिकाणी आज थांबलेलो आहोत. वाह रे वाह गाड्या वाह, हा अँगल असला पाहिजे लागताना. आणि एक लिंबू सरबताचा ब्रेक खूप गरजेचा आहे. अरे यार खूप त्रास होतो यार.
तिथे लावू टाइम लॅप्स.
गेलं का काम करूया आपण त्याचं, इसका काम करेंगे हम. चौऱ्याऐंशी किलो वजन झाले, एटी फोर. मला वाटतं पंच्याऐंशी पण झालं असेल एखाद्या वेळेस.
चोपन्न मिनिटं झाले, आपण चढायला चालू करू.
वर आल्यानंतर इथं चेक पॉईंट आहे, विश्रांती सारखंच आहे आणि त्यातनं अजून वाहनच मिळालं चांगलाच. आपलं अवजड वाहनाची पार्किंग करून बसलेले आहेत सगळेजण. जसं होता होईल पाय पसरून कसं ना पाय रेस्ट घेऊन उठल्यानंतर असं वाटतं आता मी नॉन स्टॉप चालतोय. पाच मिनिटात वाटतंय थोडं थांबूनच घेतो. आणि हीच रिॲलिटी आहे, यातच ते फील आहे, या त्रासातच. वाह, फायनली शेवटच्या टप्प्यात आलेलो आहे. समोरचा नजारा वाह काय दिसत आहे. इकडे इकडे सूर्य चमकायला लागलेला आहे असं डोईवरती. फायनली फायनली हम इधर आ चुके हैं. इथं कुंड आहे, तिथं मंदिर आहे.
हरिश्चंद्र. ओके, कोकण कड्याला जावं लागेल फास्ट. सगळेजण पुढे गेलेत, मी एकटाच मागं राहिलेलो आहे. ॲक्च्युली जेव्हा तुम्ही गडावर येताय, मला वाटलं प्रवास संपला काय, पण तिथून तर खरा प्रवास सुरू होतोय. भाई कोकण कड्याला जाण्यासाठीच आम्हाला पावणे सहा वाजलेत. नेक्स्ट लेवल आता येईल मग येईल घंटा काय कोकण कडा येईल नाही. मला वाटतं असेल पलीकडे असेल सरप्राईज देण्यासाठी. आणि आपण कोकण कड्याजवळ आलेलो आहोत. जेवणाची सोय इथे एका ठिकाणी केलेली आहे. अरे बाप, थंडी तर जाम सुटलेली आहे. मस्तपैकी अशी गरम गरम भाकरी आहे. ओके, लोणचं टेंट लागले. ह्या पहिला टेंट, हा दुसरा टेंट. एकाच्यात तिघं तिघं जण झोपतील. आणि इथं फायर बॉल केलेला आहे. वा वा वा, मजा आ गई, मजा आ गई.
अण्णा
वा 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 वा, झोपायचं खूप वारं सुटलंय. पहिला कसं करतंय इकडून तिकडून वयाडे. पहाटेचे सात वाजले आहेत आणि आमची तयारी सुरू झाली आहे. तर एक आम्ही टेंट काढलेला, दुसरा टेंट आहे. सगळ्या बॅगा वगैरे इथं ठेवलेल्या आहेत आणि फटाफट आम्हाला जावं लागेल. ते शेपूट गेले फिरून सकाळी अजून एकदा शेपूट पेटलेली आहे. बट वाऱ्यामुळे आवाज येत नाही, मला माहित नाही. थंडी तर वारं जास्त सुटले, थंडीपेक्षा जास्त वारं आहे. आणि इथं समोर वाह, सूर्य इकडून उगवत नाही बाय the way, काल रात्री इकडं मावळाला इकडून उगवतोय, त्यामुळे त्याच्या उगवायच्या अगोदरच तिकडं त्याचे रेस पडलेले आहेत तिकडं, त्यामुळे ते तसं दिसतंय. वाव, एवढा दम भरायला आलाय. काल तर वाट लागलेलीच. पावलो पावलो क्षण क्षणी मला आठवण येते. Have to change. अरे बाबा, आम्ही त्या ठिकाणी टेंट लावलेले, दिसत का नाही या ठिकाणी इथे. आणि इथून आम्ही इथे आलोय. इथे तारामाची पॉइंट आहे.
आम्ही हरिश्चंद्रावरील तारामाची येथे पोहोचलेलो आहोत. साडेनऊ वाजले आहेत सकाळचे. थंड हवा आहे प्लस ऊन आहे. तो आम्ही सरबत ऑर्डर केलेलं आहे, लिंबू सरबत. जस्ट आपण खाली उतरलेलो आहोत आणि इथं आलेलो आहोत. इथं मंदिर आहे आणि इथं आहे कुंड. जरा तोंडात पाणी मारून घ्यावं. इथं केदारेश्वर पाहिल्यानंतर इथं केदारेश्वर मंदिर आहे. खूपच गर्दी आहे इथं. खूप कंटाळा आलेला आहे, बोलाय पण नाही गेले. नाश्त्याची खूप सक्त गरज आहे. एनर्जी लो झालेली आहे पूर्ण डाऊन. इथं पोहे आणि मॅगी सांगितलेले. इथं बसलेलो आहोत आम्ही जरा. आम्ही खिरेश्वर मार्गे आलेलो आहे. आम्हाला रिटर्न चाललेलो आहोत आम्ही. बारा वाजलेले आहेत, बारा. आता इथून किती वेळ लागतोय माहित नाही. साडेतीन किलोमीटर राहिलेला आहे खिरेश्वर. पाऊण तास झाला आम्हाला. फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत. आमच्या इथं गाड्या पार्क केलेल्या आहेत. पावणे दोन वाजले. बाराला आम्ही त्या मंदिरापासून आम्ही सुरुवात केलेली उतरायला. अरे बापरे, पुढं लाकडामध्ये वजन आहे ना त्या जाम वजन आहे. आणि किती वय झाले, कसं चालत गेले. पायात चप्पल नाही, पायात चप्पल नाही, खतरनाक. इथं आमची पांगपुंग उठली. त्यांना सवय असते, नाही त्यांना सवय असते.
ती एवढी पिशवी घेऊन आले ती कसं तरी.
हा भाग वेगळा झाला तरी पण ते म्हणजे इम्युनिटी पॉवर खतरनाक.
एक कोंबडा कोंबडा.
तर आम्ही निघालेलो आहोत. तिथं जोगा डॅम म्हणून आहे, तिथं आंघोळ करण्याचा बेत आम्ही आखलेला आहे.
हो कवाच.
तर फटाफट जायचं, दहा मिनिटाच्या अंतरावर आहे, अगदी दहा मिनिटाच्या अंतरावर. तर चला, ते याचा वायझरच कसला काय सगळ्या दहा रेषा पाडलेल्या, टाकला तोडून. इकडे ढकलायला लागलंय. कसला आहे लाटा, आवाज कसला येतोय खतरनाक. चला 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 चला, कपडे काढो. आ गार पाणी. अंघोळ वगैरे मस्तपैकी झालेले आहेत, चेंज पण केलेले आहेत कपडे. खूपच अंगाने घामाने खूपच हाल बेहाल झाले होते आमचे, त्यामुळे असं ॲक्टिव्हनेस जरा आलेला आहे. पण भूक कडाडून लागलेली आहे, त्यामुळे आता जेवणाचा बेत आखायला पाहिजे कुठेतरी थांबून. हा, उन्हात बसू वाटायला लागले जरा, सर्दी झालेली, बट पाणी खूप जड आहे, पाणी खूप जड होतं. जरा पुढे जाईपर्यंत दम भरायचा. पण हे इन्स्पायर करत नाही कोणाला बरं का, जर कोणी असं येत असेल तर. म्हणजे कसं आम्ही गावाकडचे असल्यामुळे पोहायचं वगैरे माहीत आहे, विहिरीत पोहायचं, नदीत पोहायचं, बट असं रिस्की असं रिस्की पण बनू शकतं. त्यामुळे हे काय असं मोटिवेट करू शकत नाही की कोणाला, तुम्ही पण असंच करा. या ठिकाणी आम्ही थांबलेलो आहोत आणि स्पेशल चिकन थाळी घेतलेली आहे. तर याला फस्त करूया आणि बघू पुढचं काय होईल ते होईल. जाम भूक लागले. सव्वा पाच वाजले, सव्वा पाच. किती लेट, सकाळी फक्त नाश्ता केलेला. ओके. खूप कंटाळायला, <clears throat> खूप कंटाळा, खूप कंटाळा, खूप कंटाळा.